नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दिव्यात दिव्यातल्या वातीमध्ये फूल बनणे हे कशाचे संकेत आहेत. सर तर चला तर आपण बघूया. श्रद्धा आणि वास्तव्य हे दिवा हे केवळ प्रकाशाचे साधन नसून ते आध्यात्मिक प्रतीक मानले जाते. देवपूजेत, शुभ कार्यात, सण उत्सवात आणि दैनंदिन आराधनेत दिव्याला विशेष स्थान आहे. अशा वेळी कधी कधी दिव्याच्या ज्योतीत फुलासारखा आकार दिसतो. दिव्यात फूल बनणे असे म्हटले जाते. ह्या घटनेविषयी अनेक श्रद्धा संकेत. दिव्यात फूल म्हणजेच काय? दिवा लावलेला असताना वात टोकाला फाटते, ज्योत मोठी होते, ज्योतीचा आकार फुलासारखा दिसतो. कधी कधी एकापेक्षा अधिक ज्योती दिसतात. तर ह्या स्थितीत लोक ह्या स्थितीला लोक दिव्यात फूल आले असे म्हणतात. तर नंबर एक, देवकृपेचा संकेत पण असतो. अनेक श्रद्धाळू लोकांच्या मते दिव्यात फूल येणे म्हणजेच देवकृपेचा, देव प्रसन्न झाला आहे असं वाटतं. पण पूजा उपासना स्वीकारली गेली आहे असा संकेत आहे. घरात सकारात्मक शक्ती प्रवेश करत आहे. विशेषतः लक्ष्मीपूजेत, सत्यनारायणाच्या पूजेत आणि नवस फेडत फेड करताना दिव्यात जर फूल दिसल्यास ते सत अत्यंत शुभ मानले जाते. नंबर दोन, समृद्धी आणि सौख्याचे चिन्ह. आर्थिक आर्थिक भरभराट, नोकरी व्यवसायात यश, घरात शांतता आणि कुटुंबात संवाद याचे संकेत दिव्यात फूल येण्याचेच येण्यानेच मिळतात. आणि पूर्वजांचा आशीर्वाद. काही घरामध्ये मानले जाते की जर पितृदेव प्रसन्न आहेत, पूर्वजांचे आशीर्वाद आहेत, मिळत आहेत, घरावर त्यांची कृपादृष्टी आहे. विशेषतः अमावस्या, श्रद्ध श्राद्ध किंवा दीपदानाच्या वेळी असे घडल्यास याला विशेष महत्त्व दिले जाते. सकारात्मक ऊर्जा वाढणे म्हणजे दिव्यात फूल येणे म्हणजे वातावरण शुद्ध झाले आहे, नकारात्मक शक्ती दूर दूर होत आहे आणि सकारात्मक ऊर्जा वाढत आहे. ध्यान, मंत्र किंवा प्रार्थनेची ऊर्जा वाढली आहे. साधनेतील प्रगती पण काही सा साधकांच्या मते मंत्रजप सफल होत आहेत, साधनेची पातळी वाढत आहे, ईश्वराशी अंतर्गत जोड निर्माण होत आहे. मन श्रद्धेने भरलेले असेल तर प्रत्येक घटना संकेतासारखीच वाटते. सकारात्मक गोष्टीवर विश्वास ठेवल्याने आत्मविश्वास वाढतो आणि अशा श्रद्धा मनाला आशा आणि मानसिक आधार देतात. म्हणजेच दिव्यात फूल येणे ही घटना माणसाला आशा आशावादी बनवते.
नंबर एक, वात फाटणे. तर वात जणू जुनी किंवा कोरडी असल्यास ती फाटते आणि मग फाटलेल्या टोकामुळे ज्योत वेगळी दिसते. आणि नंबर दोन, तेल किंवा तुपाचे प्रमाण. जास्त तूप तेल असल्यास पण ज्योत मोठी होते, ज्योतीचा आकार बदलतो. नंबर तीन, हवेचा प्रवाह. वाऱ्याचा झळका येत झोत, खोलीतील हवा आणि यामुळे ज्योत फुलासारखी दिस दिसू शकते. नंबर चार, तापमान व ज्वलन प्रक्रिया. ज्वल ज्वलन प्रक्रियेत पण कार्बन कण, ज्योतीची हालचाल आणि ह्यामुळे वेगवेगळे आकार निर्माण होतात. म्हणूनच दिव्यात फूल येणे हे वैज्ञानिकदृष्ट्या समजवता येते. तरीही त्यातून साकार सकारात्मक प्रेरणा घेणे चुकीचे नाही. जोपर्यंत अंधश्रद्धा निर्माण होत नाही तोपर्यंत अशा समजुती जीवनाला आशा आणि सकारात्मकता देतात. दिव्यात फूल बनणे ही घटना आर्थिक दृष्टीने शुभ पण आहे, आध्यात्मिक दृष्टीने सकारात्मक आहे. श्रद्धा ठेवावी पण अंधश्रद्धा नाही. घटनेला सकारात्मक अर्थ द्यावा पण विवेक विवेकही ठेवावा. शेवटी दिव्याचा खरा संदेश हा आहे की आपल्या जीवनात प्रकाश, शांती आणि श्रद्धावन कायम राहो, अशी असाच याचा संदेश आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय श्री श्याम, जय जय श्री श्याम, हारे का सहारा बाबा एक हमारा, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.